कामतकर क्लासेसचा पारितोषिक वितरण सोहळा रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी शिवस्मारक सभागृहात पार पडला. एस एस सी परीक्षेत यावर्षी क्लासमधील वेदिका आंधळकर आणि संकेत तगारे या दोन विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला. तसंच संकेत तगारे, ओजस हुमनाबादकर, मुग्धा महाबळ, सिद्धनाथ जोशी, मेघना शहा या विद्यार्थ्यांना गणितात शंभर पैकी शंभर गुण मिळाले. वेदिका आंधळकर या विद्यार्थिनीस विज्ञान विषयात देखील शंभर पैकी शंभर गुण मिळाले आहेत. तसेच क्लासमधील एकोणसत्तर विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांहून अधिक गुण मिळाले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार कवी, लेखक, मेंटॉर आणि बिझनेस कोच व या कार्यक्रमाचे अतिथी श्रीयुत रवींद्र खैरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. तसंच क्लासेसचे माजी विद्यार्थी तेजस सारडा युपीएससी परीक्षेत संपूर्ण भारतात एकशे सत्याहत्तरावा, कुमारी वैष्णवी गायकवाड आणि परीस गायकवाड हे विद्यार्थी एम पी एस सी परीक्षेत अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालेत. त्यांचा देखील पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसंच सुयोग अकॅडमी आणि कामतकर अकॅडमीमध्ये कार्यरत असलेल्या यशवंत तावशे सर यांची पंचवीस वर्ष सेवा पूर्ण झाल्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना आणि रवींद्र खैरे यांचा सत्कार कामतकर यांनी केला. क्लासमधील शिक्षक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कारही कामतकर यांनी केला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना कामतकर, कदम, हलकुडे व अनुजा जोशी, अंबादास जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं. प्रमुख पाहुणे रवींद्र खैरे यांनी पालकांची भूमिका कशी असावी याचं महत्त्व विविध उदाहरणं देऊन आणि विद्यार्थ्यांनी पुढील शैक्षणिक जीवनात चांगलं शिक्षण कसं मार्गदर्शक ठरेल हे सांगितलं. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतेवेळी खैरे बोलत होते. विद्यार्थ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं, ध्येय ठेवावं आणि सामाजिक भान ठेवलं पाहिजे असं मोलाचं मार्गदर्शनही त्यांनी यावेळी केलं.
फार सुंदर अशा गुणवंतांचा आणि जातीवंत मुलांचा, जातीवंत माणसांचा कार्यक्रम आयोजित केलाय. त्यासाठी एकच विनंती आहे, सगळ्यांनी किमान हा कार्यक्रम जोपर्यंत आहे तोपर्यंत जिवंत मन ठेवून या ठिकाणी बसावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आजच्या माझ्या व्याख्यानाला, माझ्या भाषणाला सुरुवात करतो. थोडंसं अवघडले पण अशासाठी होतं की सत्काराच्या कार्यक्रमात नेमकं बोलायचं काय. एक फार सुंदर ना दो महानोरांची महानोरांची कविता आहे. या नभानं या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य येती फळाला की जोंधळ्याला चांदणे लगडून जावे.
जोंधळा तरारून वर येतो बरं का, त्याला जणू चांदणं लगडतं. आणि जेव्हा छान काहीतरी होतं ना तेव्हा माणसं येतात, हे कुणामुळं झालं? मग ते वरचं पाणी म्हणतं, म्हणजे आकाश, आभाळ, पाऊस. मी जर पाऊस पडलो नसतो ना तर हा जोंधळा आलाच नसता. खालची जमीन म्हणते मी माझं नत्र पाला सगळं दिलं याला, म्हणून हा जोंधळा आलाय. निसर्ग म्हणतो माझ्यामुळे आला, वारा म्हणतो माझ्यामुळे आला. दोन माणसं हसत असतात, पहिला असतो शेतकरी आणि दुसरा असतो स्वतः तो जोंधळा. तो शेतकरी याच्यासाठी की अशा अनेक जी काही मशागत आहे शेतीची, त्या मशागत करण्याचं काम त्या शेतकऱ्यानं केलेलं असतं. ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता तो शेतकरी अखंड त्या शेतात राबत असतो, तो मशागत करतो, चांगल्या याची पेरणी करतो, खुरपणी करतो, एवढं सगळं करतो, म्हणून तो जोंधळा तरारून वर येतो. त्या शेतकऱ्याचा घाम त्या शेतीमध्ये मुरलेला असतो. जेव्हा मी अशा क्लासमध्ये येतो ना तेव्हा मला या सगळ्या माणसांचं कौतुक वाटतं, कारण या सगळ्या मुलांना यांनी गोळा केलं, त्यांच्या मनाची मशागत केली, त्याच्यात चांगले विचार पेरले, वाईट विचारांची खुरपणी केली आणि एक चांगलं मार्कांचं चांदणं तुमच्या समोर ठेवलंय. मला सगळ्यांना एकदा विनंती करायची आहे, ज्यांनी तुम्हाला घडवलं त्या सगळ्या या टीमसाठी एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. पाच माणसं कार्यक्रमाला असतात. मी श्रोत्यांचं वर्णन पाच प्रकारे करतो. पहिला माणूस असतो तो संत असतो, हा लय भारी असतो, थोडीशी कोल्हापुरी येईल बरं का आधीमध्ये. हा खूप छान असतो. हा काय करतो, सगळं सांगितलेलं ऐकून घेतो, लिहून काढतो, उतरतो, मनात उतरतो आणि आयुष्यात उतरतो. याला म्हणायचं संत माणूस. दुसरा संत नसतो, हा असतो पंत. त्याला एककलमी कार्यक्रम असतो. कार्यक्रमाला का आलेलं असतं हे माहित नाही. आल्यानंतर एकच करायचं, पलीकडच्या बरोबर एवढं बोलतं ना त्याला पंत म्हणायचं. तिसरा असतो, हा संत नसतो, पंत नसतो, हा असतो जंत, हे वळवळतंय. चौथा फार डेंजर प्रकार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे तो इथं नसावा. तो संत नाही, पंत नाही, जंत नाही, तो असतो खंत. आताच कोणाला तरी पोचवून आलोय आणि बघ कार्यक्रमाला बसला, असं बसलेलं असतं बघा ते.
कार्यक्रमाचं नियोजन निलेश गायकवाड हलकुडे, प्राजक्ता कुलकर्णी, यशवंत तावशे, श्रीकांत चिप्पा, दिनेश चिप्पा, अभिषेक उबाळे, संतोष पुजारी, हिरेमठ पाटील, कृष्णा जंगम आणि इतर सहकाऱ्यांनी केलं. कामतकर क्लासेस आणि श्री व सौ कामतकर सुयोग अकॅडमी आणि कामतकर अकॅडमीचे संचालक कदम यांचा सत्कार सर्व स्टाफतर्फे करण्यात आला. शेवटी आभार प्रदर्शन ऐश्वर्या कुलकर्णी यांनी केलं.
त्याचबरोबर आपल्याकडं तुम्ही बघितलं असेल अकरावी बारावीचे आपल्याकडे अकरावी बारावी सायन्सचे क्लासेस फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी हे चारही विका विषय एका एका अंडर वन रूफ शिकवले जातात आणि स्पेशल बॅच असते ती, कारण बाकी ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मोठमोठे बॅनर लागलेले दिसतात तुम्हाला, बऱ्याच क्लासचे मोठमोठे बॅनर्स आहेत, पण आपल्या क्लासचा कुठंही तुम्हाला बॅनर दिसणार नाही मोठा. आपले मी नेहमी सांगतो, आपले ॲडव्हर्टायझर्स म्हणजे आपले पालक आणि विद्यार्थी असतात आणि त्यामुळंच आम्ही अकरावी बारावीच्या जी दोन विद्यार्थ्यांपासून जी बॅच सुरू केली होती, आज चाळीस ते पन्नास विद्यार्थी एका बॅचला आता आमच्याकडे आहेत आणि ती स्पेशल बॅच, वैयक्तिक लक्ष तिथं दिलं जातं. त्याचबरोबर अकरावी सायन्स झाल्यानंतर बऱ्याच जणांची अशी हे होती की सर अकरावी सायन्स झालं, अकरावी कॉमर्सचं काहीतरी करा, कारण आमच्या मुलांना सी ए करायचं आहे, सी एस करायचं आहे. तर आम्ही विचार केला आपल्या Solapur आतील नंदा भट्टड मॅडम यांची दिशा अकॅडमी म्हणून आहे कॉमर्सची, त्यांच्याबरोबर आपण टायअप केलेला आहे आणि ते आता आपल्या एम्प्लॉयमेंट चौकामध्ये कॉमर्सचे सी ए सी एसचे क्लासेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत तिथे अकरावी बारावी सायन्सचे. त्याच्यानंतर आपण पाचवी आठवीचे स्कॉलरशिपचे क्लासेस तर घेतोच, एम टी एस स्कॉलरशिप वगैरे, प्रावीण्य प्रज्ञा वगैरे सुद्धा. त्याशिवाय Solapur आत एक सोशल ॲक्टिव्हिटी आपण करतो दरवर्षी की Solapur आतील मुले जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावे यासाठी आपण Solapur टॅलंट सर्च नावाची परीक्षा घेतो, एस टी एस. अगदी नॉमिनल शंभर रुपये फी असते आणि त्या मुलांचा आज पण सत्कार आहे. आणि विशेष सांगायचं आहे की यावर्षी आम्ही कुठे ॲड केली नाही त्याची, माउथ टू माउथ पब्लिसिटीनी जवळपास बार्शीचे वीस ते पंचवीस मुलं आली होती, अक्कलकोटचे दहा ते बारा मुलं आलेली होती. म्हणजे तिथून मुलं आपल्याकडे इथे येत आहेत आपलं गायडन्स घ्यायला आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी. कामतकर क्लासेस नेहमीच सामाजिक दायित्वसुद्धा ओळखून आहे. दरवर्षी आम्ही आमच्या श-, क्लासमध्ये गरीब मुलांना, विशेषतः आमच्याकडं बी सी गर्ल्स हॉस्टेल जे आहे आपल्याकडचे, तिथल्या गरीब मुलांना बऱ्यापैकी आम्ही मोफत शिक्षण आपल्या क्लासतर्फे दिलं जातं. तिथल्याकडनं बी सी गर्ल्स हॉस्टेल म्हणून आपल्या क्लासच्या जवळच आहे, तिथल्याकडनं आपल्याकडे येतात मुलं बरीचशी आणि त्यांना आपण मोफत शिक्षण देत असतो. मला वाटते कामतकर क्लासेस ही एक केवळ शिक्षण संस्था नाही आहे, तर ती एक अशी जागा आहे जिथं विद्यार्थ्यांची आणि पालकांची स्वप्ने आकार दे आकार घेतात आणि त्यांची यशाच्या दिशेने वाटचाल सुरू होते. धन्यवाद.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.